आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये sunscreenचं केवढं महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती आहे, तर आज तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, उन्हाळा सुरू झाला आणि या कडक उन्हामध्ये त्वचेची काळजी घेणं हे तितकंच गरजेचं आहे. तर त्यासाठी sunscreen वापरणं खूप गरजेचं असतं. sunscreen हे स्किन केअर रुटीनमध्ये एक अतिशय महत्त्वाची स्टेप आपल्याला सांगतं. त्वचेला सूर्याच्या हानिकारक UV किरणांपासून संरक्षण देण्यासाठी आणि त्वचेसंबंधित समस्यांपासून वाचण्यासाठी याचा नियमित वापर करणं आवश्यक आहे. चला तर मग नक्की याचा वापर कसा करायचा, त्याचे फायदे काय आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर sunscreenचे फायदे आपल्या त्वचेसाठी काय काय आहेत? तर UV किरणांपासून आपलं संरक्षण होतं. UVA आणि UVB किरणांमुळे टॅनिंग, सनबर्न आणि त्वचेचं नुकसान होतं, जे sunscreen टाळतं. अर्ली एजिंग पासून देखील आपला बचाव होतो. सूर्यप्रकाशामुळे फाईन लाईन्स, रिंकल आणि डाग लवकर दिसून शकतात, पण sunscreen याला रोखतं. स्किन कॅन्सरचा धोकाही कमी होतो. UV किरणांमुळे स्किन कॅन्सरचा धोका वाढतो, पण sunscreen लावल्यामुळे हा धोका कमी होतो असं संशोधन सांगतं. त्वचेच्या टोनलाही संरक्षण मिळतं, म्हणजे पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स आणि असमान त्वचा होऊ नये यासाठी तुम्ही sunscreen रोज वापरू शकता. सर्व ऋतूंमध्ये आवश्यक असं हे, फक्त उन्हाळ्यातच नाही तर हिवाळ्यात, पावसाळ्यात आणि ढगाळ हवामानात देखील sunscreen तुम्ही लावू शकता, कारण UV किरण नेहमीच उपस्थित असतात. आता sunscreen कसं आणि केव्हा वापरायचं असाही तुम्हाला प्रश्न असेल. ऐका, SPF 50 किंवा अधिक असलेलं sunscreen तुम्ही निवडा. बाहेर पडण्याच्या 15 ते 20 मिनिटं आधी, म्हणजे उन्हात जाताना आधी तुम्ही हे sunscreen लावा. दर 2 ते 3 तासांनी पुन्हा जर तुम्ही ते लावलं तरी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो, जर तुम्हाला घाम अधिक येत असेल तर. फक्त चेहरा नाही तर गळा, हात, पाय आणि उघड्या त्वचेवर देखील तुम्ही sunscreen लावू शकता आणि उन्हापासून स्वतःचं प्रोटेक्शन करू शकता. आता कोणतं sunscreen निवडायचं? तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार sunscreen निवडू शकता, पण त्यामध्ये SPF 50+ असायला हवं असंच sunscreen तुम्ही खरेदी करा. शक्यतो स्किन स्पेशलिस्टच्या सल्ल्यानं तुम्ही sunscreen हे निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची कोणतीही ॲलर्जी होणार नाही. तुम्ही कोणतं sunscreen वापरता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.